नमस्कार, आज दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि Agriculture organic farming या यूट्यूब चॅनलमध्ये मी नंदलाल चौधरी आपले सर्वांचे हार्दिक असे स्वागत करतो. आजचा जो विषय निवडलेला आहे आपण आज आपण एका शेतकऱ्याच्या प्लॉटवरती आहोत आणि या प्लॉटला रेस्टिंग पिरियडचं जे नियोजन द्यायचं आहे आता आपल्या आपल्याला. तर विषयच हा निवडला आहे की रेस्टिंग पिरियड म्हणजे काय आणि रेस्टिंग पिरियडमध्ये जे आपण मात्रा देणार आहे हे द्यायलाच पाहिजे का किंवा दिल्यावर काय फायदे होणार आहेत आणि कशा पद्धतीने दिले गेले पाहिजे, काय दिलं गेलं पाहिजे, याचे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तरी जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनल कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला ये येणारे पुढचे जे व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळतील. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आणि दुसरी गोष्ट, जर तुमच्या आसपास समजा मित्र कंपनी पाहुणे रावळे कोणी जर असतील, व्हिडिओ आवडल्यास नक्की त्यांना शेअर पण करा. तर आपण आपल्या जो मुख्य विषय आहे तो विषयाकडे वळूया. तर आता सध्याच्या कंडिशनला जवळजवळ मोसंबी प्लॉटची हार्वेस्टिंग ब जर म्हटलं तर चेक चाळीस पन्नास टक्क्याच्या पुढं हार्वेस्टिंग झालेली असेल, म्हणजे माल तुटून गेलेला असेल, बरोबर आहे देवा?
हो,
पन्नास एक टक्के माल सगळ्या लोकांचा तुटून गेलेला असेल, तर पन्नास एक टक्के राहिला असेल.
तुटून गेलेलं आहे.
पण ज्या शेतकऱ्याला समजा पारंपरिक पद्धतीने जे मोसंबी उत्पादक समजा शेतकरी होते, मोसंबी उत्पादक शेतकरी ते पारंपरिक पद्धतीने करतात, मग पारंपरिक पद्धतीने केल्यानंतर काय फरक वाटतोय बरं देवा? आपला परिचय द्या अगोदर.
राहणार संदलगाव, नारायण बाबला राजपूत.
हां, आता जवळजवळ तुम्ही मला समजा आता तुमच्याच बंधूची आपण शूटिंग अपलोड केलेली व्हिडिओला, हा जो पलीकडचा प्लॉट आहे हा त्यांचा आहे आणि हा आप यांना आपण पाठीमागच्या वर्षी फक्त एक स्प्रे काय झालं आणखीन
स्प्रे बेसल डोस दिला,
एक डोस आणि स्प्रे झाला होता. रेस्टिंग पिरियडचं जे नियोजन होतं त्या प्लॉट बरोबर याचं झालेलं नव्हतं.
नव्हतं झालं.
आपण ऐन वेळेस याला दिलेलं होतं, ज्यावेळेस ताण बसला त्यावेळेस त्याला आपण डोस केला होता, पण पाहिजे तशी फुल सेटिंग नाही झाली.
हां, टायमाला नाही.
आणि तुमच्या बंधूचा आपण किती दिवस अगोदर रेस्टिंग पिरियड दिलं होतं?
तर त्याचे जे रेस्टिंग पिरियड त्या टायमाला दिलं त्याला.
हां, ज्यावेळेस रेस्टिंग पिरियड टाईम चालू होता म्हणजे ह्या प्लॉटच्या अगोदर किमान दीड महिना अगोदर तरी झाला असेल ते माझ्या अंदाजाने त्याचं.
हां, एक दीड महिना अगोदर.
हां, तर मग शेतकरी मित्रांना हाच फरक जो आहे तो आपण सांगण्याचा प्रयत्न करतोय की त्या प्लॉटला रेस्टिंग पिरियडचं नियोजन आहे यांच्या बंधूच्या प्लॉटला, तर दीड महिना अगोदर आपण रेस्टिंग पिरियडचं नियोजन दिलं होतं. त्याच्यामध्ये काही वॉटर सोल्युबल ड्रिपच्या माध्यमातली खतं असतील, स्प्रे असतील किंवा इतर काही जे नियोजन आहे हे आपण त्यांना अगोदर दिलं गेलं होतं. तुमच्या प्लॉटला आपण ऐन वेळेस दिलं होतं. तर याच्यामध्ये तुमच्या दोन्ही प्लॉटला आपण समजा त्याला अगोदर झालं, याला नंतर झालं, फरक काय झाला आहे
फरक लय मोठा झाला.
हा सांगा ना. जे चॅनलवरती समजा शेतकरी पाहत आहेत त्यांच्या पण लक्षात येईल नेमके रेस्टिंग पिरियड दिल्याने फायदा काय होतोय आणि तोटा काय होतोय.
फायदा असा झाला, त्यांचा माल चौदा टन गेला, आपला सहा टन गेला.
सहा टन गेला.
हा,
आणि दुसरी गोष्ट झाडाची जी क्वालिटी आहे, तर अगोदर ज्यावेळेस आपण त्या झाडांना पण रेस्टिंग पिरियड द्यायला जे दिलं होतं आपण शेड्यूल, त्यावेळेस पण ते काय एवढे स्ट्रॉंग नव्हते, थोडे फरक होता फक्त याच्यापेक्षा त्याला थोडा फरक, म्हणजे थोडे सुदृढ सुदृढ वाटत होते ते.
नव्हते नव्हते असेच होते ते. हा हा,
पण चालू कंडिशनला आता त्या झाडाकडे जर पाहिलं आणि ह्या जर झाडाकडे समजा आपण पाहिलं तर काय लक्षात येते बरं, काय वाटतंय?
आता लय बदल पडला ना.
भरपूर बदल झाला आहे. म्हणजे म्हणून आता चालू वर्षी फोन म्हणजे तुमचं शेड्यूल लगेच द्यायचं आहे म्हणून ह्या हेतूने मला बोलवलं गेलेलं आहे.
हा हो,
बरोबर आहे की मागच्या वर्षी जी समजा त्यांची हानी झाली, जो लॉस झाला, हा चालू वर्षी होऊ नये,
हा, त्यासाठीच बोलून घेतलेलं आहे.
झाडं बी सुधारतील आणि अपेक्षित उत्पन्न जे मिळायचं आहे ते मिळून येईल.
हा,
तर शेतकरी मित्रांना तो पण प्लॉट दाखवू आपण. मागच्या वर्षी समजा जे नवीन असतील, जे जुना व्हिडिओ पाहिला असेल मागचा तो अपलोड केलेला त्यांना तर माहीतच असेल, पण जे आता नवीन असतील जे व्हिडिओ पाहणार त्यांच्यासाठी हा या प्लॉटला आपण शेड्यूल चालू होतं आपलं. आता ह्या प्लॉटची कंडिशन पहा, माल हार्वेस्टिंग होऊन एक चार ते पाच दिवस झालेले आहेत आणि सध्याच्या कंडिशनला फुल एनर्जी म्हणजे फुल स्टोरेजमध्ये झाडाची कॅनोपी हिरवेगार, पाण्याची संख्या अशा प्रकारे व्यवस्थित दिसत आहे. आणि हा रस्ता, रस्त्याच्या बाजूला हा आहे यांचा प्लॉट. तर तर आपण सर्वांनी ऐकलंय की शेड्यूल वापरल्यानंतर काय फायदा होणार आहे. आता जे पारंपरिक पद्धतीने शेती करतात त्यांच्यावर त्यांच्यासाठी एक संदेश देत आहे. आपण जे पारंपरिक पद्धतीने शेती करतोय, माल हार्वेस्टिंग झाल्यानंतर त्याला तुम्ही काही देत नाही, उपाशी पोटी ठेवताय. ज्यावेळेस त्याला ताण बसतोय बागेला पार डिसेंबरमध्ये, तर डिसेंबरमध्ये तुम्ही मेहनत करताय, काय करताय, किंवा कोणी नोव्हेंबरमध्ये बी करताय, हे याच्यात काही चुकीच्या गोष्टी आम्हाला आढळलेल्या आहेत. तर पारंपरिक पद्धतीने जे शेती करतात ते रेस्टिंग पिरियडचं नियोजन देत नाहीत. डायरेक्ट पाणी फोडते वेळेस त्याला काही खताचे डोस भरले जातात, जे शेतकऱ्याला देतात पारंपरिक एन पी के नत्र स्फुरद पालास, कोणी मायक्रोन्यूट्रन देत आहे, कोणी देत नाही, ज्याच्या त्याच्या पद्धतीने देत आहे. पण फरक याच्यात एवढाच आहे की येणारी जी फुल सेटिंग आहे आपली, ही फुल सेटिंग निघते पण तेवढी टिकत नाही, फुल ड्रॉपिंग होतात. आणि नंतर गोंडी सेटिंगच्या वेळेस जे दिलेलं खत आहे हा ताबडतोब लागू होण्यास त्याच्यातले काही घटक लागू होतात, काही घटक लागू होत नाही, म्हणून त्याला आपण काही त्यावेळेस ड्रिचिंग पण दिले जातात, जेणेकरून तुमची फुल ड्रॉपिंग कमी प्रमाणात होते. कारण की वॉटर सोल्युबल जे देतोय आपण हे ता लवकर लागू होतात आणि जे आपले रासायनिक फर्टिलायझरमध्ये जे दिलेले असतात ग्रॅन्युअल फॉर्ममधले खतं, त्याला लागू होण्यासाठी वेगवेगळा कालावधी आहे. नत्राला, स्फुरद, पालास वेगवेगळ्या दिवस लागतात. नत्राला दोन तीन दिवस, स्फुरदला एक दहा ते बारा दिवस आणि पोटॅशला जवळजवळ पस्तीस ते चाळीस दिवस लागू होण्यासाठी लागतात. म्हणे <clears throat> ह्याच्यातून तुमचे मग सांगायचं एवढंच की जे गोंडी सेट होणार आहे त्यावेळेस सुद्धा गोंडी ड्रॉपिंग होते. आणि दुसरी गोष्ट व्य व्यवस्थित खताच्या मात्रा, व्यवस्थित बागेचं नियोजन, पाणी व्यवस्थापन, ह्या सगळ्या गोष्टी मग तुम्ही स्वतःच्या मनाने करत असल्यामुळं समजा ज्याला अनुभव ते करतंय, पण तरीही त्यांचा अपेक्षित उत्पन्न होत नाही. आणि दुसरी गोष्ट, आता माल तुटल्यानंतर बाग जे बागेमधलं स्टोरेज आहे, बागेमधला पिवळेपणा असेल, तुमच्या झाडामध्ये पानाची संख्या कमी असेल, हे कमी प्रमाणात दिसते. अक्षरशः याच बागेत तसं दिसतंय, पानाची संख्या कमी आहे दिसते. आणि आता जर आपण स्टोरेजच्या वेळेस त्याला समजा आतापासून जर काम केलं तर फरक एवढाच होतोय की तुमचं झाड सुद सुदृढ होणार, झाडाची क्वालिटी सुधारते, झाडामध्ये स्टोरेज येतं. आता स्टोरेज काळातील कोणते मात्रा दिल्या गेल्या पाहिजे, फक्त नत्रयुक्त खताचा वापर कमी झाला पाहिजे आणि आपल्याला स्टोरेज जे काडीमध्ये रस उतरणार अशा अशाच स्वरूपाचे खतं दिले गेले पाहिजे, जेणेकरून झाडामध्ये स्टोरेज येईल. आणि स्टोरेज आल्यानंतर आपले जी झाडाला निघणारी फांद्याला जी दोन फिमेल पॉवर आहे, जी फुलकळी, ही स्ट्रॉंग प्रकार प्रकारे निघणार आहे. आणि परत याच्यात मुद्दा असा आहे की आता काय, आता मी बऱ्याचशा भागात फिरलो आहे, दररोज फिरतोच आहे, तर असं पण दिसून आलं आहे की काही भागामध्ये ह्या झाडांना कोणी आगरी, आम्ही आपल्या साईडला आगरीच म्हणतो आपण, काही शूट पण म्हणतात, काही डेअर पण म्हणतात, जी आगरी निघा लागलेली आहे तर याच्यावरती अळीचं प्रमाण तर आहेच आहे, त्याला केमिक <coughs> कीटकनाशकचं स्प्रे केलं तर निघून जाईल.
हो.
पण ती आगरी पूर्ण परिपक्व होणं आपल्याला नोव्हेंबरपर्यंत समजा आगरी परिपक्व परिपक्व होणं ही महत्त्वाचं आहे. कारण की ही जी आगरी परिपक्व होणार आहे, जी निबर होणार आहे, यालाच आपली फुल सेटिंग लागणार आहे जास्त प्रमाणात. आतमध्ये फुल सेटिंग कमी लागते, कारण जर सगळी जर आगारी निघलेली असेल, परिपक्व झालेली जर नसेल तर त्या बागेमध्ये फुल संख्या ही कमी लागण्याचे चान्सेस शंभर टक्के आहेत. म्हणून आपल्याला आपल्या बागेचं नियोजन करताना व्यवस्थितरित्या केलं गेलं पाहिजे. स्टोरेज काळातील मात्रा असतील, रेस्टिंग पिरियडचं जे व्यवस्थित नियोजन असेल आणि शक्यतो आपण ज्या शेतकऱ्यांचे बाग हार्वेस्टिंग बाकी आहे, ज्यांना आपलं शेड्यूल घे चालू करायचं आहे, अशा शेतकऱ्यांनी दिलेल्या स्क्रीनवरती फोन करायचा आहे. आणि बाग तुटल्यानंतर हार्वेस्टिंग झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये बागेला तुमचा स्प्रे होणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून जी कॉलिटोट्रिकमची जी बुरशीची गळ आहे याने आपल्याला ऑक्टोंबरमध्ये जी समस्या जाणवती त्याचं प्रमाण आपल्याला कमी करता येत आहे. तर देवा आपला स्प्रे झाला आहे ना?
हो, झाला.
झाला, ठीक आहे. जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि इतर समजा आणखी काही माहिती लागत असली, समजा विचारणं समजा मला सांगण्यात बाकी राहिली असेल तर चूक बोल जर जरी झाली असेल तर तुम्ही कॉल करून बिनधास्त विचारू शकता काही माहिती लागत असल्यास. आणि ज्यांना शेड्यूल चालू करायचं आहे ज्या किंवा काही माहिती विचार दिलेला स्क्रीनवरती नंबर आहे, कॉल करायचा आहे. धन्यवाद.